आहे छान सुंदर. हिरवी गर्दी झाडांची वार थंडगार. हिरवी गर्दी झाडांची वार थंडगार. झुळ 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 झरा वाहे पाणी निळे शार. झुळ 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 झरा वाहे पाणी निळे शार. डोंगरावर जाता आम्ही दिसे शाळा छोटी. डोंगरावर जाता आम्ही दिसे शाळा छोटी. रानामधल्या पाऊल वाटा शाळेजवळ मिळती. रानामधल्या पाऊल वाटा शाळेजवळ मिळती. हिरव्या हिरव्या रानामध्ये उंच उंच डोंगर. हिरव्या हिरव्या रानामध्ये उंच उंच डोंगर. इथेच माझी आश्रमशाळा आहे छान सुंदर. इथेच माझी आश्रमशाळा आहे छान सुंदर. वनामधली मुले आम्ही नाना आमचे छंद. वनामधली मुले आम्ही नाना आमचे छंद. आनंदाने रमतो आम्ही खेळांमध्ये दंग. आनंदाने रमतो आम्ही खेळांमध्ये दंग. भीती नाही कशाची जरी जवळ नाही आई. भीती नाही कशाची जरी जवळ नाही आई. करता करता अभ्यास ज्ञानी आम्ही होई. करता करता अभ्यास ज्ञानी आम्ही होई. हिरव्या हिरव्या रानामध्ये उंच उंच डोंगर. हिरव्या हिरव्या रानामध्ये उंच उंच डोंगर. इथेच माझी आश्रमशाळा आहे छान सुंदर. इथेच माझी आश्रमशाळा आहे छान सुंदर. शाळेभोवती आम्ही लावू खूप खूप झाड. शाळेभोवती आम्ही लावू खूप खूप झाड. रक्षण करू जीवापाड होईल छान वाढ. रक्षण करू जीवापाड होईल छान वाढ. मजेदार दोस्त माझे खूप त्यांचे खेळ. मजेदार दोस्त माझे खूप त्यांचे खेळ. कधी नाही कंटाळा मस्त जातो वेळ. कधी नाही कंटाळा मस्त जातो वेळ. हिरव्या हिरव्या रानामध्ये उंच उंच डोंगर. हिरव्या हिरव्या रानामध्ये उंच उंच डोंगर. इथेच माझी आश्रमशाळा आहे छान सुंदर. इथेच माझी आश्रमशाळा आहे छान सुंदर. कधी चढून जातो आम्ही उंच उंच डोंगर. कधी चढून जातो आम्ही उंच उंच डोंगर. सरोवर केतन जाधव जिंकतो एव्हरेस्ट शिखर. सरोवर केतन जाधव जिंकतो एव्हरेस्ट शि शिखर. सुट्टीमध्ये घरी जाता येते आम्हा रडू. सुट्टीमध्ये घरी जाता येते आम्हा रडू. शाळेमधील गमती जमती साऱ्या लोका सांगू. शाळेमधील गमती जमती साऱ्या लोका सांगू. हिर.